रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं एक्केचाळीसावं प्रवचन आज आपण पाहणार आहोत. अध्याय नंबर चौदा, दोन तीनशे एकाहत्तरावी ओवी आहे. गुणातीत योग असं त्याचं अध्यायाचं नाव आहे. तरी व्यभच व्यभिचार सहिते चित्ते भक्तियोगे माते सेवितो गुणाते आकळू मके. मागच्या अध्यायामध्ये आपण भगवंताचा एका देवाची पूजा करा, एका देवाचं स्मरण करा हा विषय आपण पाहिला. आता भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला त्याच्या पुढची गोष्ट समजून सांगतात, तरी व्यभिचार रहित चित्ते. व्यभिचार म्हणजे काय? एक बायको असताना दुसऱ्या बायकोकडे लक्ष देणं किंवा एक नवरा असताना दुसऱ्या महापुरुषाकडे आकर्षित होणं याला व्यभिचार म्हणतात, नाही का? तर तसं भगवान सांगतात, तरी व्यभिचार रहित चित्ते भक्तियोगे माते सेवितो गुणाते जाकळू शके. म्हणजे माझ्याशिवाय इतर कुठेही तुझं मन गुंतू देऊ नको. भक्तिरूप मार्गाच्या मार्गाने जो माझी उपासना करतो तो गुणांना ताब्यात ठेवतो. सेवितो गुणात. आता गुण म्हणजे काय? तर सत्व रज तम असे तीन गुण प्रत्येक मनुष्य प्राण्यामध्ये असतात. या तिन्ही गुणांनी युक्तच माणूस जन्माला येतो. म्हणजे माझ्यामध्ये अमुक गुण नाही असं नाही. सत्वगुण, रजगुण, तमगुण हे तिन्ही गुण मनुष्यामध्ये असतात. भगवान सांगतात की प्राणी जन्माला येताना या तीन गुणातूनच येतो, म्हणून त्याला त्रिगुण गुण असं म्हटलं जातं. सत्वगुणांच्या आधारे माणूस चांगला बनतो, रजगुणाच्या आधारे माणूस वैश्विक बनतो, तमगुणाच्या आधारे माणूस वाईट बनतो. आता कोण प्रत्येकात तिन्ही गुण आहेत, फक्त कोणता गुण जास्त वरचढ ठरतो त्याप्रमाणे मनुष्याचं वागणं ठरलं जातं. आता सत्वगुण काय याची आपण माहिती घेऊ. सत्वगुण म्हणजे काय? तर तरी सत्व रजतम तिघाशी जे जा चाम आणि प्रकृती जन्म भूमिका तया. हे तिन्ही गुण घेऊन मनुष्य जन्माला येतो. तेथे सत्व हे उत्तम, रज हे मध्यम, तीही माझी तम साव्या धरे. हे एकीच वृत्तीच्या ठाई त्रिगुणत्व आवडे पाही, वय सात्र्य देही एकी जेवी.
तरुणपणी एखादा माणूस तमोगुणी असेल तर तो म्हातारपणी सत्वगुणी होतो. एखादा माणूस तरुणपणी रजोगुणी असेल तो म्हातारपणी सत्वगुणी होऊ शकतो किंवा तमोगुणी पण होऊ शकतो. म्हणून आपण म्हणतो काही म्हातारे फार तरसट असतात, सारखं चिडचिड चिडचिड, तमोगुण आहेत. एखादा मुलगा, तरुण मुलगा खूप सात्विक असतो, नम्र असतो सगळ्यांशी, नाही का, कधी कोणत्या मुलीची छेडछाड करतो तर सत्वगुणी झाला. काही मुलं छेडछाड करण्यात आनंद मारतात, ते काय झाले, रजोगुणी झाले. भगवंत सांगतात ते आपल्याला ह्या तिन्ही गुणांची ते संपूर्ण माहिती देतात. सत्वगुण म्हणजे काय, तर चांगले वागण्याची बुद्धी, जीवन जगण्याचे ज्ञान, परमेश्वराविषयीची ओढ, त्याच्याविषयीचं अस ज्ञान असणं, हा सत्वगुण झाला. पण सत्वगुणाचा अभिमान सुद्धा काही जणांना होतो आणि मग तो सत्वगुणातून काय होतं, तमोगुणाकडे जातो. मी किती चांगला वागलो, लोक माझे किती दर्शनाला येतात, माझे एक दहा हजार शिष्य आहेत. चांगल्या साधू पुरुषाला सुद्धा अभिमान व्हायला लागतो आणि मग तो समोरच्याचा विषय कटू. तुम्ही पाहिलेत असे अनेक संत. मी साक्षात्कारी, तो काय साक्षात्कारी नाही, मला साक्षात्कार झालेला, तो काय फालतू आहे उगा आपला स्वतःला संत होतो. असं दुसऱ्या विषयी बोलणं हाच तुमचा तमोगुण आहे. सत्वगुणाची माणसं दुसऱ्या विषयी कधीही निंदा करत नाहीत. म्हणून जेव्हा आपण एखाद्या साधू पुरुषा दर्शन जातो तो कोणाची निंदा करत असेल तर आपण ओळखायचं की हा माणूस काही साधू पुरुष नाही, नाही का. आणि मग माणूस काय होतो की त्या सत्वगुणाचा अभिमान धरला की त्या बंधनामध्ये तो अडकतो आणि परमेश्वराची थोडीशी जरी अनुभूती आली तर त्याला मीच श्रेष्ठ, मीच भाग्यवान असा गर्व चढायला लागतो आणि परमेश्वरापासून तो दूर जातो. भगवंत याविषयी सांगतात, म्हणे भाग्य ना माझे आधी सुखी नाही तुझे, विहाराष्टके कुंजे सात्विकाचे नी, आणि येणे न सरे लांकण लागे दुसरे, ते विद्वत्तेचे भरे भूत अंगे, आपणची ज्ञान स्वरूप आहे हे गेले हे दुःख न वाहे, की विषय ज्ञान होय गगना एवढा. आणि मग त्याला ज्ञान थोडंसं प्राप्त झालं की त्याला वाटतं मी आकाश ठेकणं, मीच एवढा मोठा, माझ्या एवढं ज्ञान कोणालाही नाही.
काही पंडित लोक असतात पूजा कर, ह्या माझ्या एवढं कोणाचं आहे का ज्ञान? तो समजतो फालतू, हा फालतू, मीच फक्त ज्ञान. आपल्याला जरी माहीत असलं की समोरचा माणूस अज्ञानी आहे तरी त्याच्याविषयी आपण आदरयुक्तच बोललो पाहिजे, नाही का? पण आपण जेव्हा दुसऱ्याच्या विषयी वाईट बोलायला लागतो तेव्हा समजायचं की आपल्या सत्वगुणाचा लोप होत चाललेला आहे. आता जो दुसरा गुण आहे रजगुण, तर रजगुण काय करतो, तो मनुष्याला विषय वासनेमध्ये गुंतून ठेवतो. सर्व सुखांचा उपभोग घ्यायचा, मौज मजा करायची, खूप पैसे कमवायचे, खूप मजा करायची, एक घर घे, दोन घर घे, दोन गाड्या घे, नाही का? याच्यामध्ये जेव्हा त्याचं मन रमायला लागतं तर अखेरच्या क्षणापर्यंत तो त्याच्यातच रण रमवत राहतो, विश्रांती घेतच नाही, परमेश्वराची ओढ त्याला वाटतच नाही. आता तुम्ही पाहिलं असेल की काही लोक अगदी वयोवृद्ध होतात तर राजकारण सोडत नाहीत, काही वयोवृद्ध होतात तर व्यवसायातून मुक्त होत नाही, मरेपर्यंत मी दुकानात बसणारच, मी पैसे कमवणारच. मी तर एक पाहिले हातापायन चालता येत नाही तरी व्यवसाय करायचा प्रयत्न. अरे पोरं एवढे कमवतात, तुम्हाला आराम देतात आहे ना काका? नाही नाही, मला काय थोडंफार जरा व्यवसाय केला की बरं वाटतं. याला म्हणायचं रजोगुण, की त्याच्यातून बाहेरच येत की आपल्याला आता देवाने सर्व हातापायाचे बंद केले, वय झालेलं आहे, याचा अर्थ आपण आता भगवंताचं नामस्मरण करावं, कधी भगवंताचं बोलवणं येईल माहिती नाही. हे ज्याला समजलं तो सत्वगुणाकडे जातो आणि ज्याला समजलं नाही तो रजोगुणामध्ये चिकटून राहतो. त्याला देवाचं नामस्मरणाला वेळ नसतो, त्याला मंदिरात जायला वेळ नसतो, एवढंच काय घरातल्या देवाला नमस्कार करायला सुद्धा वेळ नसतो. आपण नक्की जीवनामध्ये काय मिळवलं आणि आपलं जीवन कसं वाया चाललंय हे त्याला समजत नाही. भगवान सांगतात हे रज याची कारणे जीवाती रंजक जाणे, हे अभिलाखाचे तरुणे सदाची या, हे जीव मोटके रिगे आणि कामाच्या गर्दी लागे, मग वायासा वळपे चिंतेची या. रात्रंदिवस काम करायचं, खूप पैसे मिळायचे, मोठं फ्लॅट घ्यायचं, मोठी गाडी घ्यायची, लोकांना दाखवायचं, हॉटेलात जेवायला जायचं, उंची कपडे घालायचे, बायकोला उंची कपडे, त्यांना वाटतं याच्यातच खरं सुख आहे. आणि जेव्हा म्हातारा माणूस होतो तेव्हा मुलं मोठी होऊन निघून जातात, बापा सांगतात तुम्ही नुसते पैशाच्या मागे लागले, आमच्याकडे लक्ष दिलं नाही, पोरं वाईट वळणाला लागतात, कारण बापाचं लक्षच नसतं. आणि मग त्याला म्हातारपण लक्षात, मी हे पैसे कमवून काय झालं, एवढं मोठं घर आहे पण पोरच नाहीत माझ्याजवळ, एवढं मोठं घर आहे पण माझे मित्र परिवार नातेवाईकच नाही. मग त्याला प्रवचनाला जावं वाटतं पण बसवत नाही, कारण सवयच नसतं.
जीवन मरेपर्यंत लक्षात येतं मी आयुष्याचं वाटोळ करून घेतलं. आणि तिसरा गुण जो आहे तमोगुण, हा अज्ञानापासून निर्माण होतो. तो विचाराने वागणे हा तमोगुणाचा विशेष आहे. आळस, निद्रा, मूर्खपणा हे तमोगुणाचे रूप आहे. जन्म हा झोपण्यासाठीच आहे. आपण एकमेव हुशार अशी एक भावना मनामध्ये असते आणि निषिद्ध कर्म करण्यासाठी इंद्रियांची इच्छा होते. चोरी करावीशी वाटते, लोकांना शिव्या द्याव्याशी वाटतात, काहीतरी वाईट सिरियल पाहायची इच्छा होते. तर तमोगुणी माणसाकडून सगळे वाईट कृत्य करून घेतो आणि त्याला पापाचा भागीदार बनवतो. भगवान सांगतात म्हणून तमाची या लोथे बांधून या संकल्पाते, देह जायते मागोते तमाचे नि होय. आता काय येणे वहे बोवे ते तमोवृद्धी मृत्यूला आहे, तो पशु का पक्षी होय झाड का कुर्मी. आणि मग असा तमोगुणी मनुष्य जेव्हा मृत्यू येतो तेव्हा मृत्यूनंतर पशु पक्षाच्या मध्ये जन्माला जातो किंवा एखादा किडक किडक मुडूक म्हणून जन्माला येतो. कारण त्याने आयुष्यामध्ये सर्वत्र पापच केलेलं असतं. परमेश्वराचं वाग नामस्मरण नाही, कधी कोणाला मदत नाही, कोणाला लवकर चांगलं बोलणं नाही, आणि त्याच्यामध्ये त्याला भूषण. लोक मला घाबरतात, लोक घाबरत नाही, तुम्हाला टाळतात. तुमचं तोंड पाहायला सुद्धा नको या भावनेने लोक तुमच्यापासून दूर जातात. लोकांना तुम्हाला घाबरून गेला, घाबरून कोण जात नाही, तुमचं तोंड पाहायला नको, तुमच्या संगत नको म्हणून लोक तुमच्यापासून लांब पळतात. आपण या तिन्ही गुणाचा जर अभ्यास केला तर असं लक्षात येतं की सत्वगुण जरी चांगला असला तरी भगवंताच्या जवळ जाण्यासाठी तिन्ही गुणाचा त्याग झाला पाहिजे. आपण खूप चांगलं वागतो ही भावना सुद्धा नाहीशी झाली पाहिजे. आपल्या मनामध्ये दुसरा भावच नाही आला पाहिजे. आपण काय होतं, आपण लोकांना समजा मदत केली, काही दानधर्म केला तर आपल्याला असं कौतुक वाटतं, मग मी एवढं हजार लोकांना जीव घातलं, आम्ही सोळा सोमवारच्या दिवशी जवळजवळ सगळ्यांना जेवायला बोलू, माणूस चार चारदा समजून सांगतो. तो एक अभिमान कुठेतरी मनामध्ये झालेला असतो की मी चांगलं वागलो, मी दानधर्म केला, मी अन्नदान केलं, मी हो आता तुम्हाला पाहिलं तो मी तीनशे वेळा पारायण केलं, मी सहाशे वेळा पारायण केलं, मी पंढरपूरला दर एकादशीला जातो, म्हणजे काय आत्तापर्यंत सोडलंच नाही. तो अभिमानच त्याला होतो. त्याला ह्याच्या पलीकडे जायचं आपल्याला. मी पंढरपूरला जातो हा अभिमानाची गोष्टच नाही, ते माझ्या जीवनाचं एक कर्तव्य आहे आणि जीवनाचं माझ्या सार्थक आहे. ही भावना मनामध्ये आली पाहिजे. मी काही वाईट असं फार मोठं काही केलं नाही, मी दानधर्म केला म्हणजे काय माझ्या परमेश्वराने दिले म्हणून मी दानधर्म केला, ही भावना मनात आली की अभिमान नाहीसा होतो आणि मनुष्य तिन्ही गुणाच्या पलीकडे निघून जातो. सत्कर्मे सात्विकी रजते रजविषयी, तय महोदकी वर्तत असे. परिसतयाची गा सत्ता होती गुणक्रिया समस्ता, ते पुढे जाणे सविता लौकिका जेवी. का वारची वाजे विजे गगन निश्चळ असिजे, तैसा गुणाची गजबजे डोले ना जो. वाऱ्यामुळे जसं गगन हलत नाही, पाण्यामुळं वादळामुळं जमीन हलत नाही, तसं मनुष्य कुठल्याही गोष्टीने तिन्हीपैकी कुठल्याही गुण त्याच्यामध्ये डोकं वर काढू शकत नाही, तो निश्चल असा असतो. कोणी किती बोललं तरी त्याला राग येत नाही, चांगला वागला तरी त्याला अभिमान वाटत नाही आणि कुठल्या विषयाकडे त्याची ओढ मनातून राहत नाही. म्हणून कोणी किती चांगलं वाईट प्रसंग आले तरी परमेश्वरावरती श्रद्धा आपली ढाळता कामा नाही. लोकांनी पूजा करू दे, लोकांनी निंदा करू दे, पाप घडले पुण्य घडले तरी परमेश्वरावरची श्रद्धा आढळ राहिली पाहिजे. मनुष्य चांगला वागायला म्हणजे पाप होऊ शकत नाही, नकळत पाप पण घडतं. काही वेळा आपल्याला नकळत खोटं बोलावं लागतं. पण जेव्हा हे परमेश्वरावर श्रद्धा ठेवून करतो की देवा मी हे तुझ्या साक्षीने खोटं बोलतो, ती मनात श्रद्धा ठेवली की देवसुद्धा आपल्याला ते सांभाळून घेतो. म्हणून मनुष्य गुणाच्या आहारी जात नाही, तेव्हा जीवनाची नौका पैल तेराला आपोआप लागते आणि भगवंताचं दर्शन आपल्याला होतं. आज आपण इथं थांबूया. आपलं एक्केचाळीस नंबरचं प्रवचन आपण संपवत आहोत. तुम्हाला सगळ्यांना माझा आग्रह, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना पाठवा, व्हॉट्सअपवर टाका आणि तुमचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.